राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून विधान परिषदेवर बाळराजे पाटील यांना घ्या, अशी मागणी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांकडून होतीये.
मागील 3 टर्मपासून पक्षाच्या आदेशाचं पालन करत पक्षश्रेष्ठींनी देईल तो उमेदवार जनतेशी ओळख नसणारा अवघ्या 15 दिवसात आमदार निवडून आणण्याचं काम माजी आमदार राजन पाटील यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता निवडून देण्याचं काम केलं आहे. पक्षश्रेष्ठींनी या कार्याची दखल घेऊन त्यांचे पुत्र विक्रांत पाटील यांना विधान परिषदेवर घ्यावं अशी मागणी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांकडून होत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये 2 टर्म आमदार राजन पाटील यांनी काम पाहिलं आहे. त्यानंतरच्या काळामध्ये राखीव मतदारसंघ झाला होता. प्रथम माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे, दुसऱ्या टर्म वेळेस माजी आमदार रमेश कदम, तर 2019च्या निवडणुकीमध्ये आमदार यशवंत माने यांना निवडून आणण्याची पक्षश्रेष्ठींनी जबाबदारी दिली होती. स्वपक्षावर संकटे आली, मोठी लाट आली, परंतु चाणक्य बुद्धीनं मोहोळ विधानसभेचा गड हा आबादी ठेवला आहे. नेहमीच पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचं पालन करून शब्दाला पक्के असणारे माजी आमदार राजन पाटील यांचे पुत्र विक्रांत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून विधान परिषदेवर घ्या. त्यांनी कार्यकर्ता मेळावा, पक्ष बांधणीसाठी काम, पक्षाशी एकनिष्ठ लोकनेते कारखान्याच्या माध्यमातून बेरोजगारांना रोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना उद्योगधंदे उभारण्यास मदत, जनतेच्या अडीअडचणी संदर्भामध्ये संबंधित कार्यालयाशी तातडीने संपर्क, सुखदुःखामध्ये सहभाग, सार्वजनिक कामास हातभार, युवकांना ताकद देण्याचं काम, गोरगरीब जनतेशी नाळ जोडण्याचं काम केलं आहे. अशा या होतकरू युवकाला विधान परिषदेवर घेऊन काम करण्याची संधी द्या अशी मागणी मोहोळ विधानसभा मतदारसंघातून होत आहे.